लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
सध्या नवीन कृषी तंत्रज्ञान विकसित होत असून कृषी क्षेत्रातील उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी तरुणांनी नवीन कृषी तंत्रज्ञान आत्मसात करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणी, कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर पायरेन्स आणि शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं लोणी या ठिकाणी आयोजित शिवार फेरी कृषी प्रदर्शनाप्रसंगी ते बोलत होते. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे यांच्या एकशे चोवीसव्या जयंती आणि शेतकरी दिनानिमित्तानं या उपक्रमाचं आयोजन केलं गेलं. जैविक तंत्रज्ञानाच्या आधारावर पिकवलेला भाजीपाला भाविकांना उपलब्ध करून देण्यासाठी शिर्डीमध्ये कृषी मालाचं विक्री केंद्र सुरू करता येईल, त्यासाठी जागाही उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ग्वाही पालकमंत्री विखे पाटील यांनी दिली. शेतीमध्ये जैविक खतांचा वापर वाढतोय, शेतकरी जागरूक झालाय, शेतात महिलांचा सहभाग वाढलाय. अशा परिस्थितीमध्ये नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कृषी महाविद्यालय आणि कृषी संशोधन केंद्र शेतकऱ्यांसाठी आदर्श असले पाहिजेत. कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम या संस्थांनी करावं, असंही महसूल मंत्री विखे यांनी म्हटलंय. या शिवार फेरी आणि कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, प्रवरा कृषीशास्त्र संस्थेचे संचालक डॉक्टर उत्तमराव कदम, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, राहुरी कृषी विद्यापीठाचे कृषी विस्तार संचालक डॉक्टर जी के ससाने, प्रवरा कृषीशास्त्र संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिता विखे पाटील, अधिष्ठाता डॉक्टर दिलीप पवार, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कैलास तांबे पाटील यांची उपस्थिती होती. Avinash Lihinar, C news Marathi, Loni. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.